नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील पाठ क्रमांक सहा अश्मयुग दगडांची हत्यारे या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया अश्मयुग दगडाची हत्यारे या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, ज्या काळातील हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण टिंबटिंब असे म्हणतो. उत्तर, ज्या काळातील हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण अश्मयुग असे म्हणतो. दोन, महाराष्ट्रातील पुराश्मयुगीन स्थळांपैकी नाशिकजवळचे टिंबटिंब हे स्थळ प्रसिद्ध आहे. उत्तर, महाराष्ट्रातील पुराश्मयुगीन स्थळांपैकी नाशिकजवळचे गंगापूर हे स्थळ प्रसिद्ध आहे. तीन, कठीण कवचांची फळे किंवा हाडे फोडण्यासाठी पुराश्मयुगातील मानव टिंबटिंबचा उपयोग करत असे. उत्तर, कठीण कवचाची फळे व हाडे फोडण्यासाठी पुराश्मयुगातील मानव तोड हत्यारांचा उपयोग करत असे. चार, बुद्धिमान मानवाच्या टोळ्या समूहाने टिंबटिंब बांधून राहू लागल्या होत्या. उत्तर, बुद्धिमान मानवाच्या टोळ्या समूहाने झोपड्या बांधून राहू लागल्या होत्या. पाच, टिंबटिंब युगात घासून गुळगुळीत केलेली दगडाची हत्यारे घडवली गेली. उत्तर, नवाश्म युगात घासून गुळगुळीत केलेली दगडाची हत्यारे घडवली गेली. सहा, टिंबटिंब म्हणजे दगड. उत्तर, अश्म म्हणजे दगड. सात, अश्मयुगाच्या काळाचे टिंबटिंब कालखंड पाडले जातात. उत्तर, अश्मयुगाच्या काळाचे तीन कालखंड पाडले जातात. आठ, एक गोटा दुसऱ्या गोट्यावर आपटून दगडाचे छिलके काढणे याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, एक गोटा दुसऱ्या गोट्यावर आपटून दगडाचे छिलके काढणे याला आघात तंत्र असे म्हणतात.
नऊ. ज्या हत्यारांच्या एकाच बाजूला थोडीशी धार असे अशा हत्यारांना टिंबटिंब म्हणतात. उत्तर, ज्या हत्यारांच्या एकाच बाजूला थोडीशी धार असे अशा हत्यारांना तोड हत्यारे म्हणतात. दहा. टिंबटिंब पसरट पात्याची कुऱ्हाड. उत्तर, फरशी म्हणजे पसरट पात्याची कुऱ्हाड. अकरा. दगडाचे छोटे छिलके काढण्यासाठी मानवाने टिंबटिंब सारख्या वस्तूंचा घण वापरला. उत्तर, दगडाचे छोटे छिलके काढण्यासाठी मानवाने सांबर शिंगा यासारख्या वस्तूचा घण वापरला. बारा. बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे करण्याच्या तंत्रात टिंबटिंब घडवून आणली. उत्तर, बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे करण्याच्या तंत्रात क्रांती घडवून आणली. तेरा. बुद्धिमान मानव टिंबटिंब वापरू लागला. उत्तर, बुद्धिमान मानव दागिने वापरू लागला. चौदा. टिंबटिंब गावाच्या परिसरात अश्मीभूत कवटी आणि खांद्याचे हाड यांचे अवशेष मिळाले. उत्तर, हतनोरा गावाच्या परिसरात अश्मीभूत कवटी आणि खांद्याचे हाड यांचे अवशेष मिळाले. प्रश्न क्रमांक दोन. खालील मध्याश्मयुग स्थळांची चुकीची जोडी ओळखा. राजस्थान बागोरा, महाराष्ट्र विजापूर, गुजरात लांगणज, मध्य प्रदेश भीमबेटका. मध्ययुगीन मध्याश्मयुगीन स्थळांपैकी महाराष्ट्र विजापूर ही चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक तीन. नदीचे नाव व तिच्या काठावर वसलेले शहरे यांच्या जोड्या लावा. प्रवरा नदीच्या काठावर चिरकी नेवासा हे शहर वसले आहे. गोदावरी नदीच्या काठावर नाशिक, नर्मदा नदीच्या काठावर हतनोरा, तर भीमा नदीच्या काठावर पंढरपूर हे शहर वसले आहे. प्रश्न क्रमांक चार. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. आघात तंत्राचा वापर मानवाने कसा केला? उत्तर, पुराश्मयुगात मानवाने एक गोटा दुसऱ्या गोट्यावर आपटून दगडाचे छिलके काढून आघात तंत्राने ओबडधोबड हत्यारे बनवली. काही हत्यारांना एकाच बाजूला थोडीशी धार असे. अशा हत्यारांचा उपयोग करून कठीण कवचाची फळे फोडणे, हाडे फोडणे, कातड्याला चिकटलेले मांस खरवडणे, मांसाचे किंवा इतर अन्नपदार्थांचे तुकडे करणे, काठी तासणे इत्यादी कामांसाठी वापर केला.
दोन. बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात कोणती क्रांती केली? उत्तर, बुद्धिमान मानवाने दगडांपासून लांब पातळ पाती काढण्याचे तंत्र विकसित केले. या लांब पात्यांपासून सुरी, तासणी, टोचा, छिन्नी अशी विविध हत्यारे त्याने बनवली. बुद्धिमान मानवाने हत्यारे बनवण्याचे तंत्र, अन्न मिळवण्याचे तंत्र तसेच परिसराचे ज्ञान यात खूपच प्रगती केली होती. त्यामुळे त्याला एकाच परिसरात दीर्घकाळ वास्तव्य करणे शक्य झाले. तीन. आपली साधनांची निवड कोणत्या गोष्टीवर अवलंबून असते? उत्तर, कामाच्या आवश्यकतेनुसार साधन निवडावे लागते. ती निवड पुढील गोष्टींवर अवलंबून असते. एक. साधनांची उपलब्धता. दोन. कमीत कमी वेळ आणि कमीत कमी ऊर्जा यांचा वापर. तीन. अधिकाधिक परिणामकारकता. चार. साधन वापरण्याच्या सरावाने साधलेले कौशल्य. चार. प्रगत मानवी संस्कृतीच्या वाटचालीची सुरुवात पुराश्मयुगातच झाली होती असे का म्हणतात? उत्तर, पुराश्मयुगात बुद्धिमान मानवाला हत्यारे बनवण्याचे तंत्र तसेच परिसराचे ज्ञान आणि अन्न मिळवण्याचे तंत्र समजल्याने तो एकाच परिसरात दीर्घकाळ झोपड्या बांधून टोळी टोळीने राहू लागला. काही सामूहिक उत्सवही तो करू लागला. अनेक कलात्मक वस्तू, गुहाचित्रे, शंख, हाडे, प्राण्यांचे दात इत्यादीपासून वेगवेगळे मणी बनवू लागला. त्यांचे दागिने वापरू लागला. या सर्व गोष्टींमुळे प्रगत मानवी संस्कृतीच्या वाटचालीची सुरुवात पुराश्मयुगातच झाली होती असे म्हणता येईल. प्रश्न क्रमांक पाच. पुराश्मयुग, मध्याश्मयुग व नवाश्मयुग या तीन कालखंडातील हत्यारांची तुलना करा. पुराश्मयुग, मध्याश्मयुग व नवाश्मयुग. पुराश्मयुगातील हत्यारे आघात तंत्राने बनवली होती. हत्यारे ओबडधोबड असून काही हत्यारांच्या एका बाजूला धार असे. हातकुऱ्हाड आणि फरशी ही हत्यारे अधिक प्रमाणबद्ध होती. दगडाचे छोटे छोटे छिलके काढण्यासाठी सांबर शिंगासारख्या वस्तूचा घण वापरला जात असे. लाकडाचे बारीक छिलके काढून अधिक पातळ धारेच्या खरवड्या तासण्या बनवणे. मध्याश्मयुग शिकार, मासेमारी, कापणी, तोडणी अशा कामांसाठी वजनाने हलकी आणि दीर्घकाळ टिकणारी हत्यारे बनवली.
लाकडाला की लाकडाला आणि हाडाला एवढी छोटी पाती ओळीने घट्ट बसवीत असे व सुरीसारखी हत्यारे बनवीत असे. मासेमारीचे गळ हाडांपासून तयार करत. सूक्ष्म अस्त्रांच्या टोकाला छोटे पाते बसवलेले बाण शिकारीस उपयोगी पडत असत. नवाश्मयुग या युगात घासून गुळगुळीत केलेली दगडी हत्यारे बनवली. ही हत्यारे नव्या प्रकारची होती. प्रश्न क्रमांक पाच, पुढीलपैकी कोणत्या आधुनिक यंत्रामध्ये दगडाचा वापर केला जातो? मिक्सर, पिठाची चक्की, मसाला कांडप यंत्र. यांपैकी पिठाची चक्की या आधुनिक यंत्रामध्ये दगडाचा वापर केला जातो. प्रश्न क्रमांक सहा, पुढीलपैकी कोणत्या युगात प्राण्यांना माणसाळवण्याची सुरुवात झाली? नवाश्मयुग, पुराश्मयुग की मध्याश्मयुग? उत्तर, मध्याश्मयुगामध्ये प्राण्यांना माणसाळवण्याची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक सात, दोन दोन नावे लिहा. एक, अश्मयुगाच्या काळाचे कालखंड. पुराश्मयुग, मध्याश्मयुग. दोन, तोड हत्याराचे उपयोग. कठीण कवचाची फळे फोडणे, हाडे फोडणे. तीन, ताठ कण्याच्या माणसाने बनवलेली हत्यारे. हातकुऱ्हाड, फरशी. चार, दगडी लांब पात्यापासून केलेली हत्यारे. सुरी, तासणी, टोचा, छिन्नी. पाच, बुद्धिमान मानव मणी करण्यास वापरत असलेल्या गोष्टी. उत्तर, शंख, हाडे, प्राण्याचे दात. सहा, मध्याश्मयुगात माणसाने माणसाळलेले प्राणी. कुत्रा, शेळी, मेंढी. सात, नवाश्मयुगातील मानवाचे व्यवसाय. शेती, पशुपालन, शिकार करणे. प्रश्न क्रमांक आठ, कशाला म्हणतात? एक, अश्मयुग. ज्या काळातील हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला अश्मयुग असे म्हणतात. दोन, आघात तंत्र. एक गोटा दुसऱ्या गोट्यावर आपटून दगडाचे छिलके काढणे याला आघात तंत्र असे म्हणतात. तीन, तोड हत्यारे. पुराश्मयुगातील दगडाच्या ओबडधोबड हत्यारांच्या एकाच बाजूला थोडीशी धार असे, अशा हत्यारांना तोड हत्यारे म्हणतात. चार, फरशी. दगडाच्या पसरट पात्याच्या कुऱ्हाडीला फरशी असे म्हणतात. पाच, नवाश्मयुग. ज्या काळात दगडाची घासून गुळगुळीत केलेली नव्या प्रकारची हत्यारे घडवली गेली त्या काळाला नवाश्मयुग असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक नऊ, संकल्पना चित्र पूर्ण करा. मध्याश्मयुग, हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात प्रगती. मानवाची जीवनपद्धती बदलली. पशुपालन, धान्याची कापणी करू लागला. शिकार, मासेमारी, कापणीसाठी हत्यारे बनवली. सुरी, विळा यासारखी अवजारे तयार केली. प्रश्न क्रमांक नऊ, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक, भारतामध्ये पुराश्मयुगीन मानवाचे अवशेष कोणत्या कोणत्या ठिकाणी आढळले? उत्तर, भारतामध्ये पुराश्मयुगीन मानवाचे अवशेष पुढील ठिकाणी आढळतात. एक, मध्य प्रदेशातील होशंगाबादजवळ नर्मदा नदीच्या काठावर हतनोरा या गावाच्या परिसरात अश्मीभूत कवटी व खांद्याचे हाड अवशेष मिळाले व हे अवशेष पुराश्मयुगातील एका स्त्रीचे आहे. दोन, पदुचेरीजवळ असलेल्या एका गावाच्या परिसरात अश्मयुगातील एका बालकाची अश्मीभूत कवटी मिळाली. तीन, महाराष्ट्राच्या नाशिकजवळचे गंगापूर व नेवाशाजवळ चिरकी नेवासा ही स्थळे प्रसिद्ध आहेत. येथे पुराश्म काळातील मानवाचे अवशेष मिळाले. दोन, मध्याश्मयुगातील बुद्धिमान मानवाला शिकार वगैरे कामासाठी कोणत्या हत्यारांची आवश्यकता होती? उत्तर, मध्याश्मयुगातील बुद्धिमान मानवाला शिकार, मासेमारी, कापणी, तोडणी अशा प्रकारच्या कामांसाठी विविध प्रकारच्या वजनाने हलक्या व दीर्घकाळ टिकतील अशा हत्यारांची आवश्यकता होती. त्याने लाकूड किंवा हाडाला खाच करून नका एवढी छोटी पाती ओळीने घट्ट बसवीत. त्याने अशा प्रकारे सुरी, विळा यासारखी हत्यारे बनवली. तीन, नवाश्मयुगापर्यंतची जीवनपद्धती कशा प्रकारे होती? नवाश्मयुगापर्यंत शेती आणि पशुपालन करणे ही नित्याची जीवनपद्धती झाली. शिकार करणे हे निर्वाहाचे प्रमुख साधन बनले होते. प्रश्न क्रमांक दहा, भारताच्या नकाशा आराखड्यात पुढील स्थळे दाखवा. आपल्या भारताच्या नकाशामध्ये पुराश्मयुगीन महाराष्ट्रातील एक स्थळ गंगापूर हे दाखवायचे आहे. आपल्याला महाराष्ट्रात गंगापूर या ठिकाणी असलेले दाखवता येईल. नवाश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष आढळणाऱ्या नदीचे खोरे गंगा नदीचे खोरे. मध्याश्मयुगीन अवशेष आढळलेले मध्य प्रदेशातील एक स्थळ भीमबेटका या ठिकाणी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे गंगापूर, गंगा नदीचे खोरे, भीमबेटका ही स्थळे भारताच्या नकाशा आराखड्यात आपण दाखवली आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अश्मयुग दगडाची हत्यारे या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलचा अश्मयुग दगडांची हत्यारे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.